गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तहसील येथील तहसीलदाराच्या वाहन चालकास अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्पर मालकांनी मारहाण केल्याच्या नंतर तहसील कार्यालय आमगाव येथील तहसीलदार ॲक्शन मोडवर आले असून अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यासाठी पथकाची नेमणूक करण्यात आली. पथकाने सीतेपार येथे एक ट्रॅक्टर आणि 3 टिप्पर याच्यावर गिट्टी वाहतूक करत असताना यावर गिट्टी वाहतूक सुरक्षेची काळजी न घेतल्याबद्दल एक ट्रॅक्टर आणि 3 टिप्पर यावर कारवाई करून जवळपास 1 लाख रुपयाचा दंड थोपवण्यात आला. तसेच एक रेती ट्रॅक्टर वाहतुकीचा परवाना नसताना वाहतूक करत असताना आढळला, त्याच्यावर सुद्धा जवळपास 1 लाखाचा दंड थोपवण्यात आला. त्यामुळे अवैध रेती वाहनांविरुद्ध आमगाव तहसील कार्यालय ॲक्शन मोडवर दिसून असल्याचे आले आहे. त्यामुळे तालुक्यातील अवैध वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
दिनांक 14/6/2024ला तहसील कार्यालयाचे वाहन चालक यांना अवैध गौण खनिज माफियाकडून मारहाण करण्यात आल्याने अवैध गौण खनिज माफिया यांचे विरोधात तीव्र गतीने कारवाई करण्याचे आजच्या सभेत माननीय तहसीलदार महोदयांनी निर्देश दिले. त्यावरून तहसील कार्यालयाच्या पथकासह गस्तीवर निघाले असता मौजा सीतेपार येथे एक ट्रॅक्टर ताडपत्री नसलेला आणि मौजा चिरचाडबांध चौकामध्ये 3 टिप्पर गिट्टीचे ताडपत्री नसलेले तसेच एक रेतीचा मिनी टिप्पर विनापरवाना आढळून आले. सदर वाहने जप्त करून तहसील कार्यालयाच्या परिसरात लावण्यात आले. गिट्टीचे ताडपत्री नसलेल्या वाहनावर सुमारे 1 लाख रुपये दंडात्मक कारवाई होऊ शकते. तसेच विना परवाना रेतीच्या वाहनावर 1,55,000 रुपयाची दंडात्मक कारवाई होऊ शकते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.